ज्वेल ऑफ एलआयटी व युथ आयकॉन पुरस्कारांचे वितरण. दोन दिवसीय ग्लोबल अॅल्युमनी मीट उडान दोन हजार पंचवीस सव्वीसचा समारोप. एलआयटी विद्यापीठाला इनोव्हेशन केंद्र व्हावे लागेल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. लक्ष्मीनारायण अभिनव तंत्रज्ञान विद्यापीठातील माजी विद्यार्थ्यांची संघटना लीटाच्या ग्लोबल अॅल्युमनी मीट उडान दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये रविवारी persistent hall, I T park येथे ज्वेल ऑफ एलआयटी व युथ आयकॉन हा पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. मंचावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीससह सोलार ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजचे चेअरमन सत्यनारायण नुवाल, एलआयटी विद्यापीठाच्या बोर्ड ऑफ गव्हर्नन्सचे अध्यक्ष पद्मश्री डॉक्टर गणपती यादव, माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष माधव लाभे, सचिव उत्कर्ष खोपकर, विद्यापीठाचे प्रमुख सल्लागार मोहन पांडे व लीटाचे संरक्षक व एलआयटी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर अतुल वैद्य, झायडेक्सचे शैलेंद्र सिंग, उडान दोन हजार चोवीस पंचवीसचे आयोजन प्रमुख राकेश गुप्ता यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात एलआयटी गीत व स्व राव बहादूर डी लक्ष्मीनारायण यांना अभिवादन करून झाली. मान्यवरांच्या हस्ते लीटा संवाद या विशेषांकाचे प्रकाशन करण्यात आले. राजेश गुप्ता, उत्कर्ष खोपकर, मोहन पांडे यांचा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमादरम्यान विविध पुरस्कारांचे मानकरी यांना जीवनगौरव पुरस्कार मुख्यमंत्र्यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. त्यात प्रो आर एल सोनुलीकर व प्रो अरुण दांडेकर, तसेच lifetime achievement award Deepak Lavhale, jewel of L I T doctor Sugandha Garve, Kirti Ganorkar, R G Krishnan, Amit Sinha, Neera Chandna यांना, jewel of L I T doctor Sugandha Garve, Kirti Ganorkar, R G Krishnan, Amit Sinha, Neera Chandna यांना आणि युथ आयकॉन चिंतन शहा यांना प्रदान करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सचिन पळसोकर, मिली जुनेजा व माधवी वैरागडे यांनी केले. कार्यक्रमाला मोठ्या संख्येने आजी माजी विद्यार्थी, प्राध्यापक वर्ग, कर्मचारी यांनी उपस्थिती होती. भविष्यात एनर्जी ट्रान्झिशन आणि ग्रीन जॉबला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त होणार असून त्यात एलआयटी विद्यापीठासारख्या संस्था प्रमुख भूमिका निभावणार आहेत. एलआयटी विद्यापीठाला इनोव्हेशन केंद्र व्हावे लागेल व त्याकरिता आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे मिशन हाती घ्यावे लागेल, असे मत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केले.
ग्रामायण प्रतिष्ठान वीआईए एग्रो फोरम के सहयोग से आयोजित कर रहे हैं ग्रामायण उद्योग एक्सपो छब्बीस से तीस दिसंबर। यहाँ एक ही छत के नीचे मिलेंगे नर्सरी प्रोडक्ट्स, मसाले, bamboo items, household goods, clothing, food, Ayurvedic, cosmetic, artisan products and more.
Be vocal for local and visit Gramayan Udyam Expo छब्बीस से तीस दिसंबर, कुसुमताई वानखेड़े सभागृह, धरमपेठ, नागपुर.